महाविकास आघाडीची आज संध्याकाळी होणारी बैठक, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत चर्चेची शक्यता. उपमुख्यमंत्री eknath shinde आज घेणार नाराज मंत्र्यांची भेट. palakmantri पदाबाबत घालणार समजूत, भरत गोगावले दादा भुसेंशी करणार चर्चा. नाशिक आणि रायगडच्या palakmantri पदाचं घोंगडं भिजतच गिरीश महाजन यांनी घेतली भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची भेट. तर रायगडच्या palakmantri पदाचा वादही अद्याप कायम. नवाब मलिक पुन्हा अडचणीत. समीर वानखेडेंची बहीण यास्मिन वानखेडेंच्या बदनामी प्रकरणी चौकशीचे आदेश. 15 फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर करण्याचे वांद्रे मॅजिस्ट्रेट कोर्टाचे निर्देश. बांगलादेश विरोधात ठाणे पुण्यात कोमिंग ऑपरेशन. ठाण्यातील मुंब्रा, दिवा, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदरमध्ये शोध मोहीम. तर पुणे रेल्वे स्टेशन स्वारगेटमधून बांगलादेशी ताब्यात. सैफ अली खानवरील हल्ल्याचं पोलिसांकडून रिक्रिएशन. आरोपीला सैफच्या घरी आणि वांद्रे रेल्वे स्टेशनला नेऊन जाताना केला घटनाक्रम. चोरीच्या उद्देशाने हल्ला झाल्याचं स्पष्ट. बुलढाण्याच्या शेगावातील केसगळतीचं लोण नांदुरा आणि मोताळा तालुक्यात रुग्णांची संख्या 230 वर. तर टक्कल पडलेल्यांना मुलांनी सोडली शाळा. तरुणांना लग्नाची चिंता, सामाजिक बहिष्काराचीही भीती. HIVच्या अफवेनं कुटुंबाला टाकलं वाळीत. बीडच्या आष्टीमधील धक्कादायक घटना. आरोग्य विभाग आणि पोलिसांनी HIVच्या अफवा पसरवल्याचा पीडित कुटुंबाचा आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 फेब्रुवारीला महाकुंभमध्ये सहभागी होणार. गंगा पूजेसह अमृत स्नानही करणार. तर 27 जानेवारीला अमित शहा प्रयागराजच्या दौऱ्यावर. ज्येष्ठ कीर्तनकार किसन महाराज साखरेंचं निधन. वयाच्या 89व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आज आळंदीत अंत्यसंस्कार.